नमस्कार, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा नुकताच पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. त्यानंतर फक्त मराठीच नव्हे तर सर्व चित्रपटसृष्टी आणि जगभरातून त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव होत आहे. अशोक सराफ यांनी नेहमीच मराठी नाटक, मालिका आणि चित्रपटासाठी भरीव योगदान दिलं आहे. त्यांच्या शांत आणि मनमिळाऊ स्वभावामुळे चित्रपटसृष्टीत त्यांचे अनेक मित्र आहेत. परंतु त्यांच्या एका मित्राचं नाव ऐकल्यानंतर अनेकांना आश्चर्य वाटतं, ते म्हणजे नाना पाटेकर. तसं पाहायला गेलं तर दोघेही एकमेकांच्या बाबतीत विरोधात असतात. त्यांची मैत्री मात्र घट्ट आहे. यामागे कारणही तसंच आहे, ज्यांचा खुलासा स्वतः अशोक सराफ यांनी केला होता. झालं असं होतं की अशोक सराफ यांच्यावर एकदा जमाव धावून गेला होता. त्यावेळी नाना पाटेकर यांनी प्रसंगावधान दाखवत अशोक सराफ यांचा जीव वाचवला होता. नाना पाटेकर नसते तर लोकांनी मला मारलं असतं, असं अशोक सराफ यांनी स्वतः एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. यावेळी बोलताना अशोक सराफ म्हणाले होते, हमीदाबाई नाटकाच्या वेळेस नीट दिसत नसल्याने लोकांनी गोंधळ घातला होता. 5 मिनिटात पडदा खाली पडल्यानंतर हळूहळू गडबड वाढू लागली. प्रेक्षक संतापले आणि सगळ्या खुर्च्या तोडून टाकल्या, ट्यूबलाईट फोडल्या, लोकांनी बसच्या काचा फोडल्या. नाना पाटेकरला संभाव्य धोक्याची कल्पना आली होती. त्याला मी टार्गेट आहे हे लक्षात आलं. त्यावेळी नाना पाटेकरनं मला तेथून अक्षरशः पळवलं होतं. थिएटरच्या मागच्या बाजूने गटारीतून उडी मारून आम्ही पळालो. मला घेऊन तो अक्षरशः धावत होता, अशी आठवण अशोक सराफ यांनी सांगितली होती. एवढंच नाही तर ढकलण्याची जी रिक्षा असते त्याने ती थांबवली आणि तो स्वतः चालू लागला आणि मला घेऊन गेला. नाना पाटेकरने माझा जीव वाचवला आहे. मी नानाचे उपकार विसरू शकत नाही. जर नाना नसता तर लोकांनी माझे तुकडे तुकडे केले असते, अशी आठवण अशोक सराफ यांनी मुलाखतीमध्ये सांगितली होती. एवढंच नाही तर नाना पाटेकर आणि माझा सहप्रवास फक्त 8 महिन्याचा होता. आम्ही एकत्रित काम केलं होतं. 1-2 चित्रपट आम्ही सोबत केले, परंतु त्याला सहवास मानता येणार नाही. पण हमीदाबाईची कोठी नाटकाच्या निमित्ताने आम्ही 8 महिने एकत्रित होतो. हमीदाबाईची कोठी दरम्यान त्याची आणि माझी इतकी घट्ट मैत्री झाली जी आजपर्यंत आहे. महत्त्वाचं म्हणजे नाना पाटेकरही ते मानणार आहे. एवढंच नाही तर तो खडूस वाटतो, परंतु तो तसा नाहीये. तो सरळ आहे, फक्त स्पष्ट वक्ता आहे, परंतु त्याचा तो गुण आहे. मैत्रीला एकदम छान माणूस आहे. तुम्ही अडचणीत आहात असं त्याला समजलं तर तो केव्हाही मदतीला धावू शकतो. अंगावरचे कपडे काढूनही देईल असा तो माणूस आहे, असं म्हणत अशोक सराफ यांनी नाना पाटेकर यांच्यासोबतची मैत्री उलगडली आहे.